5 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता कोल्हापूर येथील राजर्षी शाहू स्मारक येथे होणाऱ्या एक दिवसीय सातव्या धम्मविचार साहित्य व संस्कृती संमेलनाच्या संमेलनाध्यक्षपदी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, साहित्यिक, विचारवंत आणि भटक्या विमुक्त चळवळीचे मार्गदर्शक नेते व्यंकप्पा भोसले यांची तर स्वागता अध्यक्षपदी साहित्यिक व समीक्षक डॉक्टर अमर कांबळे यांची निवड करण्यात आली असल्याची माहिती पत्रकार परिषदेत धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा व संमेलनाच्या निमंत्रक ॲडव्होकेट करुणा विमल यांनी दिले. धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्ट ही संस्था तथागत बुद्धांच्या मानवतावादी विचारांना घेऊन काम करणारी महत्त्वपूर्ण अशी संस्था असून या संस्थेच्या वतीने धम्मविचारांचा जागर करण्यासाठी दरवर्षी धम्मविचार साहित्य व संस्कृती संमेलनाचे आयोजन केले जाते. या वर्षीच्या सातव्या धम्मविचार साहित्य व संस्कृती संमेलनाच्या संमेलनाध्यक्षपदी व्यंकप्पा भोसले तर स्वागत अध्यक्षपदी डॉक्टर अमर कांबळे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली असून व्यंकप्पा भोसले ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, साहित्यिक, विचारवंत आणि भटक्या विमुक्त चळवळीचे मार्गदर्शक नेते म्हणून महाराष्ट्रभर सुपरिचित आहेत. आम्ही उपेक्षित चळवळ हेच बळ, भटक्यांचे अंतरंग, काळोख्याचे सोबती, चळवळीचे साथी, राजर्षी शाहू महाराज आणि भटके विमुक्त भटकंती, परिवर्तनाच्या चळवळी आणि जागतिकीकरणाचा अवकाश या गाजलेल्या पुस्तकासह 10हून अधिक ग्रंथ त्यांच्या नावे आहेत. साहित्य, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मानाचे व सन्मानाचे 50हून अधिक पुरस्कार त्यांच्या नावे आहेत. तर डॉक्टर अमर कांबळे हे संवेदनशील मनाचे ख्यातनाम वक्ते व समीक्षक असून स्पर्धा परीक्षेला सामोरे जाताना मुलाखत, आदिवासी समूह, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर आदी ग्रंथांचे त्यांनी लेखन केले आहे. सातव्या धम्मविचार साहित्य व संस्कृती संमेलनाच्या संमेलना अध्यक्षपदी व्यंकप्पा भोसले तर स्वागता अध्यक्षपदी डॉक्टर अमर कांबळे यांची निवड झाल्याबद्दल साहित्य व सामाजिक क्षेत्रात त्यांचे कौतुक होत आहे. पत्रकार परिषदेला सुरेश केसरकर, विश्वासराव तरटे, संजय सासने, अमी अंतिमा कोल्हापूरकर आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्ट ही तथागत गौतम बुद्ध, महात्मा बसवण्णा, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवांच्या विचारांना घेऊन पुढे जाणारी एक महत्त्वपूर्ण अशी संस्था आहे. धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्टने दरवर्षी साहित्य आणि संस्कृती संमेलन आयोजित केलेलं आहे. यावर्षी येणाऱ्या 2025मध्ये सातवं धम्मविचार साहित्य व संस्कृती संमेलनासाठी संमेलन अध्यक्षपदी ज्येष्ठ विचारवंत साहित्यिक माननीय व्यंकाप्पादादा भोसले यांची निवड करण्यात आलेली आहे. तसेच या संमेलनाचे स्वागत अध्यक्ष म्हणून प्राध्यापक डॉक्टर अमर कांबळे सर यांची. व्यंकाप्पादादा भोसले हे ज्येष्ठ विचारवंत आहेत. त्यांच्या नावावर 10हून अधिक पुस्तके आहेत. काळोखाची रात्र, आम्ही उपेक्षित, राजर्षी शाहू महाराज आणि भटके विमुक्त लोक अशी बरीच पुस्तकं त्यांच्या नावावर आहेत. तसेच ज्येष्ठ विचारवंत आणि समीक्षक म्हणून प्राध्यापक डॉक्टर अमर कांबळे सरांचं नाव घेतलं जातं. दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी हे साहित्य संमेलन शाहू स्मारक भवन, दसरा चौक या ठिकाणी पार पडणार आहे. त्या संमेलनाला सर्वांनी उपस्थित राहा.
2025 रोजी होणाऱ्या साहित्य संमेलनासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम जनतेने उपस्थित राहावे व या परिषदेला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
5 जानेवारी 2025 रोजी साहित्य संमेलनाचा कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. तरी मी सर्वांना आवाहन करते की आपण सर्वांनी उपस्थिती दर्शवावी.
आपण आपल्या सगळ्या मित्रमंडळींना या संमेलनासाठी उपस्थित हे करूया.
हो, जास्त जास्तीत जास्त लोक उपस्थित राहिले
जास्तीत जास्त
मित्रमंडळी आपले जे कोण असेल
पाहिजेत या संमेलनाला.
प्रत्येकाने व्यक्तिगत कॉन्टॅक्ट करून आपण लोक जास्तीत
नातेवाईक किंवा काय सगळ्यांना
वैयक्तिक पातळीवर प्रयत्न करू आपण.
जास्त
प्रयत्न करूया.
असे आहे.
हां, परिवर्तनवादी चळवळीतील मुख्य साहित्यिक आहेत, म्हणून आम्ही त्यांची निवड या साहित्य संमेलनाला केलेली.
गेल्याच वेळा त्यांच्या घरी आलो, गेल्याच वेळा त्यांना भेटलो.
कोल्हापुरात कोणतंही आंदोलन असू दे, दादा पहिल्यांदा हजर असतात त्या संमेलनाला.
शेतकरी संघाचे संचालक सुद्धा होते काही काळात. बरेच त्यांनी म्हणजे मार्गदर्शन सुद्धा संस्थेला चांगल्या प्रकारे केलेलं आहे.
त्यामुळं त्यांची निवड झालेली. ते काम करतात ना,
त्यांच्या यशात समाजामध्ये पण त्यांचं चांगलं मानस आहे, म्हणजे त्यांच्या शब्दाला महत्त्व आहे.
हां, शाहू महाराज आणि भटके उपेक्षित हे त्यांचं पुस्तक अलीकडेच प्रकाशित झालेलं आहे ना. मग शाहू महाराजांच्या हस्ते त्यांनी प्रकाशित केलं तेव्हा पण खूप मोठा कार्यक्रम झाला आणि खालचा हॉल आहे ना तो खूप भरला होता, खूप लोक आले होते त्या जास्त करून घेतील अशी अपेक्षा आहे.
तुम्ही मोठा कॅटरिंग घ्यायचा आणि 50 लोक
ते कार्यक्रम व्यवस्थित आणि लोकांच्या विरुद्ध आपले विचार पोचवायसाठी आपण व्यक्तिगतरित्या प्रत्येकाने पण प्रयत्न केले पाहिजे.
तर जास्तीत जास्त शेअर करूया आणि वैयक्तिक पातळीवर सगळ्यांना या कार्यक्रमाचा लाभ घ्यायचं निमंत्रण पण देऊया.
निमंत्रण वगैरे देऊ
फार मोठं सहकार्य असतंच आपल्याला, त्यावेळेला ते हजर पण राहतात.
निर्भीड बेधडक बातमीसाठी दर्पण न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, दर्पण न्यूज.